नमस्कार. आज टमाटे तोडतोय आम्ही आणि तोडाच चालू आहे अजूनसुद्धा. हे बघा, घसच्या घस लागले टमाट्याचे, असे लाल झालेत. टोमॅटो, टोमॅटी, टमाटी समजून घ्या. असं वाटतं कधी कधी की आपण व्हिडिओ बनवतोय म्हणल्यावरती जरा नीट बोललं पाहिजे, पण आपली बोलीभाषा आहे शेवटी. जे बोलतो ते तोंडात येतच आणि तेच कम्फर्टेबल वाटतं. ठीक आहे, टमाटी तर टमाटी. बघा कसे घसच्या घस लागलेत, साईज पण छान झाली आहे. माझं काम भरायचं आहे आप्पांसोबत. तोडा चालू इकडे बायकांचा. मामा वाहतायत, वाहून त्या ढिगावरती टाकायचे, तिथून आमचं भरायचं काम चालू. आता माऊली बसलाय तिथे भरू लागायला. मी असंच पाय मोकळं करायला म्हणून उठलेली आणि घसच्या घस लागलेल्या झाडावरती बघून छान वाटतं मला पण. आता पहिला तोडा झाला ह्याचा ऑलरेडी, सतरा कॅरेट निघाला माल पहिल्या तोड्याच्या वेळेस आणि आता दुसरा तोडा आहे आज. ही माझी आई, ती तोडते. चांगलं रांगून रांगून तोडावं लागतंय, माल सापडत नाही मग तसा सहजासहजी. छान पिकलेत आणि आज आमचा माल मुंबईच्या मार्केटला जाणार आहे आणि आज जवळपास ऐंशी कॅरेट निघतील असा अंदाज तर आहे. मग कदाचित जास्त पण निघू शकतो, जास्तच निघेल आज, कारण बराच माल निघला आहे तसा. हे बघा दुसरा घस, असे बरेच सगळीकडे घसच्या घसच आहेत म्हणा. मला ते जरा नवल वाटतं, असं वाटतं मी पहिल्यांदाच बघते की काय. किती पण वेळा बघा तितकंच भारी वाटतं. तोडायला तिघीच जण आहेत, एक एकरभर क्षेत्र आहे. लेबर कमी होती आज, त्याच्यामुळे जरा आमची धावपळ उडाली. इकडेही माझी आजी आहे. ए कशाला माझा व्हिडिओ काढते असं मला ऐकायला मिळालं आज. हां बघा, तुम्हाला नुसते टमाटे दाखवते मी, तुम्ही नुसती बघा, छान दिसतात. गारसलेले आहेत कुठं कुठं अजून, दुसऱ्या तोड्याला तोडायला येणार. छान छान पिकलेली पण आहेत. अडीच महिन्याचा फड आहे हा, अडीच महिने झालेत. पहिल्या तोड्याच्या आणि दुसऱ्या तोड्याच्या मध्ये जवळजवळ एक आठवडाभर गॅप पडला, मग पिकाय पिकलेले टोमॅटो आता तोडण्यात येत आहेत. हा सगळा फड आहे एक एकराचा. आम्ही पहिल्यांदा नारायणगावला दिलं होतं, आता ह्यावेळेस मुंबईच्या मार्केटला द्यायचं आहे. आत्ता सध्या मार्केट तर चांगलं आहे, म्हणजे गेल्या आठवड्यात जरा जास्त चांगलं होतं, पण आता रिव्हर्स यायला लागले थोडं थोडं, पण तरी पण चाळीसच्या आसपास असेल मार्केट.
असो, आपला माल विकेपर्यंत आपल्याला तसा अंदाज लावता येत नाही, कारण मार्केटचं काय आत्ता असं तर मग तसं, त्याची काय गॅरंटी नसते एवढी, पण तरी चांगलं आहे आत्ता सध्या. तुम्हाला कसं भरतात ते पण दाखवते एकदा. चला आता चांगला चांगला माल तर एका कॅरेटमध्ये असं हे केला जातो. पहिल्यांदा तर पेपर टाकणं खूप गरजेचं आहे. मुंबईच्या मार्केटला द्यायचं म्हणल्यावरती पेपर टाकावा लागतो. आणि जरा पाऊस आला होता म्हणून आम्ही ही तयारी करून बसलो होतो. टिपके येऊन गेलेत थोडेसे, तर आता ऊन पडल्यामुळे जरा बरं वाटतंय, नाहीतर थोडासा माल भिजलेला आमचा. पण ती तयारी करून ठेवावी लागते म्हणून हा कांबळा आणला होता. मामाशी आणून होतात आणि निवड करावी लागते असे. तिरंगा म्हणजे जे चट्टेपट्टे असतात ना त्याचं वेगळं काढावं लागतं. एका कॅरेटमध्ये वेगळं काढायचं तिरंग्याचं आणि एका कॅरेटमध्ये बाद म्हणजे किडलेलं किंवा तिथनं पाणी गळतंय, माशीचं वगैरे असतं, मग ते टाकूनच द्यायचं. असे तीन टप्पे करावे लागतात निवडायचे. मग मुंडा काढलेला म्हणजे चांगले जे टोमॅटो असतात पिकलेले पिकलेले, मग ते नंतर वरती लावायचे असे पेपर लावून, मग त्याचं नंतर वजन करायचं, टाचण्या वगैरे लावून सत्तावीस किलो आणि वरती दोनशे ग्राम इतकं असं वजन करतो आम्ही. आणि नंतर अशी थापी लावून ठेवायची. झालं आमचं सकाळपासून आज हेच चाललंय. सकाळी घरचं सगळेजण सोबतच आवरून आलो. आठ वाजता लेबर असते आमची. आठला सगळेजण आले, नंतर मी दहा वाजल्यापासून असं भरते. आप्पा, मी आणि माऊली भरायचं काम करतो. माऊली वजनं करू लागतो, मी आणि आप्पा भरतो. जास्त वारं असलं तरच जर आपदा होती, म्हणजे पेपर उडतो वाऱ्यानं, नाहीतर मग ठीक आहे. एकदा बसलं की मग बसलं. स्पीड जास्त असला की मग लगेच कॅरेट भरून होतं एक. असं वरवर वरवर कॅरेट आणायचं, भरायचं, गप्पा गोष्टी करत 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 मग हे असं चालू असतं. तोंड पण चालू असतं आणि हात पण चालू असतो. तोंड शांत ठेवलं तर मग काम करायचं जास्त कंटाळा येतो आणि असं वाटतं आपण जरा जास्तच काम करतोय की काय, मग त्याच्यामुळं असं बडबड बडबड करत राहिलं की मग जरा बरं वाटतं. झालं आता बाय. आम्ही करतो आमची कामं. तुम्हाला दाखवलं मी सगळं टमाटर. That's it, bye.